ह्यांना काही काम नाही म्हणून. हे काटेत वजन करायचा भंगार काटा.
हात गेला तरी बायको गावाकडे म्हणायचं आलाय ऊस तोडाय म्हण.
लावी चालू आहे, लावी.
म्हण ना मग. मला म्हणतो ते बी नेऊन घाल
<laughs> ते बघा ड्रायव्हर कशी तिथं करून खायले तर त्या ट्रॅक्टरच्या पशी पलकड बिर्याणी करून खायले जणू आज शनिवारची. हो, इतकी अवस्था ह्या भाव बिराज धरला, इतकी अवस्था बेकार आहे ड्रायव्हरची की तसली हादीची बाहेरच नव कमन द्यायला स्वतः जेवण बनवून खावं लागायला. हात त्याचे बघून मागून आणते, काय मागून आणते आणि जेवण बनवून खाते. 3-4 दिवस वाण खाल्लं होत नाही ह्या भंगार कारखान्याचं. आणि गाडीवाना असे बसतेत पुन्हा इथं मासे मारल्यासारखे राखण असे गाड्या सोडून. हे भंगार कारखाना या. हे काट्याची किरण इथं, ते काटे इथं किरण इथं. हे बघा कशी किरण इथं. पाचट गाडीला नसले तरी 500 रुपये दंड. पुन्हा गाडी ट्रॅक्टरवाला किरणाची गाडी खाली करीत नाही का बैलगाडी लई तर नियम वेगळा या. लाईव्ह तुमचं स्वागत आहे तुम्हाला आपल्या. हे काटे धाव काटे काटे. हे कारखाना आहे भंगार. हे बघा इथं कसे गाड्या सोडून रिकामे बसले तर ह्यांना काही काम नाही म्हणून. हे काटेत वजन करायचा बाहेर काटा.
हात गेला तरी बायको गावाकडे म्हणायचं आलाय ऊस तोडाय म्हण.
लावी चालू आहे, लावी.
म्हण ना मग. मला म्हणतो ते बी नेऊन घाल.
<laughs> ते बघा ड्रायव्हर कशी तिथं करून खायले तर त्या ट्रॅक्टरच्या पशी पलकड बिर्याणी करून खायले जणू आज शनिवारची.
हो इतकी अवस्था ह्या भाव बिराजदारला इतकी अवस्था बेकार आहे ड्रायव्हरची की तसली हादीची बाहेरच नव कमन द्यायला स्वतः जेवण बनवून खावं लागायला हात त्याचे बघून मागून आणतात काय मागून आणतात आणि जेवण बनवून खाते. 3-4 दिवस वाहन खाल्लं होत नाही ह्या भंगार कारखान्याचं. आणि गाडीवाना असे बसतेत पुन्हा इथं माशा मारल्यासारखे राखण असे गाड्या सोडून. हे भंगार कारखाना या. हे काट्याची किरण इथं, ते काटे इथं किरण आहेत हे बघा कशी किरण इथं. पाचट गाडीला नसले तरी 500 रुपये दंड. पुन्हा गाडी ट्रॅक्टरवाला किरणाची गाडी खाली करीत नाही बैलगाडी लई इथं नियम या गाया. लाईव्ह तुमचं स्वागत आहे तुम्हाला आपल्या. हे काटे दाव काटे काटे हे कारखाना आहे भंगार. हे बघा इथं कसे गाड्या सोडून रिकामे बसले तर ह्यांना काही काम नाही म्हणून. हे काटे वजन करायचा भंगार काटा.
हातात हात घ्या तरी बायको गावाकडे म्हणायचं आलाय ऊस तोडाय म्हण.
लावी चालू आहे लावी.
म्हण ना मग. मला म्हणतो ते बी नेऊन घाल ना मग.
ते बघा ड्रायव्हर कशी तिथं करून खायले तर त्या ट्रॅक्टरच्या पशी पलकड बिर्याणी करून खायले जणू आज शनिवारची. हो इतकी अवस्था ह्या भाव बिराजदारला इतकी अवस्था बेकार आहे ड्रायव्हरची की तसली हादीची बाहेरच नव कमन द्यायला स्वतः जेवण बनवून खावं लागायला हात त्याचे बघून मागून आणतात काय मागून आणतात आणि जेवण बनवून खाते. 3-4 दिवस वाहन खाल्लं होत नाही ह्या भंगार कारखान्याचं. आणि गाडीवाना असे बसतेत पुन्हा इथं माशा मारल्यासारखे राखण असे गाड्या सोडून. हे भंगार कारखाना या. हे काट्याची किरण इथं, ते काटे इथं किरण आहेत हे बघा कशी किरण इथं.
पाचट गाडीला नसले तरी 500 रुपये दंड. पुन्हा गाडी ट्रॅक्टरवाला किराणाची गाडी खाली करीत नाही का बैलगाडी. लई तर नियम वेगळा या. लाईव्ह तुमचं स्वागत आहे तुम्हाला आपल्या. हे काटे दाव, काटे काटे. हे कारखाना आहे भंगार. हे बघा इथं कसे गाड्या सोडून रिकामे बसले तर ह्यांना काही काम नाही म्हणून. हे काटेत वजन करायचा भंगार काटा.
हातात हात गेला तरी बायको गावाकडे म्हणा इथं आलाय ऊस तोडाय म्हण.
लावी चालू आहे लावी.
म्हण ना मग. मला म्हणतो ते बी नेऊन घाल मग.
ते बघा ड्रायव्हर कशी तिथं करून खायले तर त्या ट्रॅक्टरच्या पशी पलकड बिर्याणी करून खायले जणू आज शनिवारची. हो इतकी अवस्था ह्या भाव बिराजदारला, इतकी अवस्था बेकार आहे ड्रायव्हरची की तसली हादीची बाहेरच न कमन द्यायला स्वतः जेवण बनवून खावं लागायला. हात त्याचे बघून मागून आणतात काय मागून आणतात आणि जेवण बनवून खाते. 3-4 दिवस वाण खाल्लं.